शेतकरी बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी. आज दिनांक 20 सप्टेंबर 2025ला लोडिंग चाललेलं आहे. श्री प्रवीण मारुती शिंदे सर, मुक्काम पोस्ट ढवळगाव, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगरसाठी क्रॉस पॉलिनेशन बुटकी लोटन जात आहे. नारळ लावल्यापासून 2.5 ते 3 वर्षात फळधारणा होणारी ही बुटकी जात क्रॉस पॉलिनेशन आहे. स्वतः बनवलेली मदर प्लांट स्वतःचे आहेत. महाराष्ट्रात असे आपल्या 500 बागा लागलेल्या आहेत. 1982ची नर्सरी आहे, 44 वर्षे पूर्ण झालेली आहेत. त्याचबरोबर क्रॉस पॉलिनेशन बुटकी लोटन जात असल्यामुळं महाराष्ट्रात असे आपल्याला 500 बागा बघायला भेटतील. त्यामध्ये सोलापूरमध्ये अक्कलकोटला किनीवाडीमध्ये सूर्यकांत माळी सर असतील, त्याचबरोबर श्री विष्णुपंत माळी कुरुल कामती असेल, धनाजी पाटील निमज पोलीस पाटील आहेत त्यांची बाग असेल, वैजनाथ माळी धाराशिवचे असतील, त्याचबरोबर गोपीनाथ वाघमोडे कुरुल कामती पोलीस स्टेशनला वाघमोडे यांना तिन्ही पण नारळ शेती केल्या, नारळ चालू झालेले आहेत. तसेच जालन्यामध्ये बाणाजीवाडीमधील बाण पाटील, परिवैजनाथमधील श्री गोवर्धन मुंडे काका असतील, त्याचबरोबर वाईमधील सुकुंडे काका, अशा सर्व शेतकरी बंधूंनी नारळ शेती लागवड केली आहे आणि नारळ शेती उत्पादन चालू झालेलं आहे. कोल्हापूर जिल्ह्यात RD Patil असतील. तर आता नारळ शेती जर म्हटलं तर शेतकरी बंधू खात्रीशीर रोप पाहिजे, जे रोप क्रॉस पॉलिनेशन संकरित हायब्रीड जे आम्ही रोपं बनवतो आहे हे स्वतःचे मदर प्लांट आहेत. त्याचबरोबर स्वतः खात्रीशी रोपं बनवलेले आहेत. आज महाराष्ट्रात आपल्या ज्या नारळाच्या जाती बुटक्यामध्ये ग्रीन डॉर्फ, ग्रीन मलेशियन, लोटन, चेनंगी, जे नारळ लावल्यानंतर 2.5 ते 3 वर्षात फळधारणा चालू होते. सरासरी पहिल्याच वर्षी झाडाला 100-150 फळं येतात. अगदी 4-4.5 वर्षामध्ये झाडाला आपल्याला 350 ते 450 फळं येतात. नारळ लागल्यापासून 6 ते 8 महिन्यात नारळ पाणी, 11 महिन्यामध्ये खोबरं तयार होतं. त्याचबरोबर वार्षिक उत्पादन 350 ते 450 नारळ. नारळाची लागवड करताना पूर्व पश्चिम करायची आहे. 15 बाय 15 फुटावरती लागवड, एकरामध्ये 200 रोपं. नर्सरी शासनमान्य असल्यामुळे अनुदानाला बिल, अशा प्रकारे योग्य सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन हे आपल्याला मिळत असतं. महाराष्ट्रात आपली 35 एकरात नर्सरी आहे, लांजामध्ये 32 एकरात आहे, 250 कामगार आहेत, 40 कोटीची उलाढाल आहे. मंत्र म्हणतो तुम्हाला आपला विशेष भारी. मी स्वतः BSc agri आहे. महाराष्ट्रात अशी सर्व ठिकाणी रोपं दिल्यानंतर लागवडीपासून योग्य सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. आता बुटकी लोटन नारळ शेती जर म्हटलं तर ही 2 in 1 दोन्हीसाठी वापरात येणारी जात आहे. त्याचबरोबर माझी नर्सरी शासनमान्य आहे, त्यामुळे अनुदानाला बिल मिळतं. भाऊसाहेब फुंडकर रोजगार हमी योजना, नानाजी देशमुख योजना, या सर्व योजनांसाठी अनुदानाला बिल मिळतं. 375 रुपयांना रोप घरपोच येतं आणि लागवडीपासून योग्य सल्ला, मार्गदर्शन आपल्याला मिळतं. आता नारळ शेती जर म्हटलं तर शारफळ, खारफळ, दलदलीयुक्त जमिनीमध्ये येणारं पीक आहे. याचं लाईव्ह उदाहरण म्हटलं तर साखराई गाव जे इस्लामपूरच्या शेजारी 3 किलोमीटरवरती आहे, त्या गावामध्ये श्री पांडुरंग निकम मीठ फुटलेल्या जमिनीमध्ये नारळ शेती केलेली आहे. नारळ उत्पादन चालू झालेलं आहे. 12 एकरामध्ये नारळ शेती तिथं झालेली आहे. त्याचबरोबर महाराष्ट्रात माझ्या सर्व ठिकाणी ज्या बागा दिल्या त्या बागा डेव्हलप झाल्या आहेत, उत्पादन चालू झालेलं आहे. ज्या शेतकरी बंधूंना बागा बघायच्या आहेत त्यांनी जालन्यामध्ये बाणाजीवाडीमध्ये बाण पाटील असतील, रोहिलागडमध्ये सतीश ओलगे पाटील असतील, कळवणमध्ये महेंद्र ठाकरे असतील, असे शेतकरी बंधूंनी नारळ शेती लागवड केली. मोठ्या प्रमाणात नारळ शेती लागवड केल्या, उत्पादन चालू झालेलं आहे. त्याचबरोबर लासूर पोलीस स्टेशनला श्री जाधव साहेब, त्याचबरोबर पवार साहेबांनी नारळ शेती लागवड केलेली आहे आणि नारळ उत्पादन चालू झालेलं आहे. तर शेतकरी बंधू, आता जे लोडिंग चाललेलं आहे हे ढवळगावसाठी लोडिंग चाललेलं आहे.
एकच आहे ना?
तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगरसाठी श्री प्रवीण मारुती शिंदे सर, जे सरांनी सकाळी येऊन बुकिंग केलेलं आहे. आज गाडी लोडिंग महाराष्ट्रात 12 तासामध्ये रोपं घरपोच होतात. त्याचबरोबर लागवडीपासून योग्य सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन स्वतः बनवलेले रोपं आहेत. त्यासाठी महाराष्ट्रात आपल्याला 500 बागा बघायला भेटतील. येत्या 6 महिन्यामध्ये आपल्या 1,500 ते 2,000 बागा महाराष्ट्रात नारळ शेती लागलेल्या बघायला मिळतील. तर शेतकरी बंधू, आता नारळ शेती जर म्हटलं, याचबरोबर आपल्याकडं केशर आंबा डबल बाटा जो आता प्रवीण शिंदे सरांचं लोडिंग होणार आहे, डबल बाटा केशर आंबा. त्याचबरोबर श्री डॉक्टर सागर ननवरे बारामतीसाठी नारळ लोडिंग असणार आहे. त्याचबरोबर मसाल्याची पिकं यासाठी हे लोडिंग असणार. तर शेतकरी बंधू, अशी स्वतः बनवलेली रोपं खात्रीशीर, शासनमान्य नर्सरी, अनुदानला बिल आणि क्रॉस पॉलिनेशन असणारी बुटकी लोटन, जमिनीपासून 1-1.5 फुटावरती नारळ लागणारी आणि वर्षाकाठी 350 ते 450 उत्पादन देणारी मलेशियन ग्रीन डॉर्फ, ज्याच्यामध्ये 400-450 मिली पाणी, खोबरं जाड येतं आणि आपल्याला कुठल्याही जमिनीमध्ये पीक घेता येतं. एकदा लावल्यानंतर 50 वर्षापर्यंत उत्पादन आहे. 15 बाय 15वरती पूर्व पश्चिम लागवड, त्याचबरोबर झिगझॅग पद्धतीने लावायचं आहे. एकरातून आपल्याला 8 ते 10 लाख रुपये वार्षिक उत्पादन. ह्याचं लाईव्ह उदाहरण जर बघायचं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर दिलेल्या नंबरवरती संपर्क करा.
ए, या इकडे.
आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ए महाराज या.